कराड तासोडे टोलनाक्यावर तळबीड पोलिसांनी वाहनधारकांना वाटप केले तिळगुळ. खटाव तालुक्यातील पुसेगाव बैल बाजारात कोट्यवधीची उलाढाल. कोरेगाव तालुक्यातील एकाही गावाला पाणी टंचाई भासू देणार नाही, आमदार महेश शिंदे यांचे प्रतिपादन. कराड वडोली निळेश्वर ही बस सेवा नियमित करा, ग्रामस्थ विद्यार्थ्यांनी केली मागणी. फलटण येथे बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेच्या ठिकाणाची पाहणी जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केली. सातारा जिल्ह्यातील बी एस एन एलचे नेटवर्क वाढवून जिल्ह्यातील नागरिकांना उत्तम मोबाईल नेटवर्क सुविधा मिळावी यासाठी बी एस एन एलच्या टावरसाठी सर्वे करण्याच्या सूचना खासदार श्रीनिवास पाटील यांनी दिल्या. माण तालुक्यातील चार विद्यार्थिनींचा रांची, झारखंड येथे होणाऱ्या मुलींच्या राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघात निवड. पुणे येथे विभागीय महसूल क्रिकेटच्या सामन्यात सांगलीच्या संघाला सातारा संघाने केले पराभूत. आई वडिलांच्या सेवेएवढीच देशसेवा व ईश्वरसेवा महत्त्वाची, प्रसिद्ध कीर्तनकार गणेश डांगे महाराज यांचे खटाव तालुक्यातील भुरकोडी येथे प्रतिपादन. खटाव तालुक्यातील विविध मंदिरात मकर संक्रांत उत्साहात साजरी. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सातारा तालुक्यातील वेचले येथे केली श्रीराम मंदिरात स्वच्छता. विजयदुर्ग येथे राज्यस्तरीय स्विमिंग स्पर्धेत सातारच्या कन्येचे रेकॉर्ड एक तास पाच मिनिटात समुद्रात तीन किलोमीटर केले अंतर पार. वीर जवान महेशकुमार संकपाळ यांच्या पार्थिवावर कराड तालुक्यातील इंदोली येथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. उरमोडी पाण्याचे आवर्तन न सोडल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी खटाव तालुक्यातील वडूज येथील उरमोडी कार्यालयात घेतले कोंडून. जिल्हा कृषी विभाग व सेवागिरी देवस्थान ट्रस्ट आयोजित कृषी प्रदर्शनास खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. मुंबईला जाणाऱ्या मराठा आंदोलकांच्या मुक्कामाच्या दृष्टीने कराड तालुक्यातील उमरज येथे आढावा बैठक संपन्न. स्वामी विवेकानंद व जिजाऊ यांच्या कार्याची माहिती देणाऱ्या ग्रंथ प्रदर्शनाचे पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे करण्यात आले उद्घाटन.
भारताचे पहिले ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त कराड शहरातून काढण्यात आली रॅली. वाई शहाबाग येथे अपघाताप्रकरणी वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा शहरातील सैनिक स्कूल येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय आयोजित रस्ता सुरक्षा अभियानाचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. मकर संक्रांत सातारा शहरात उत्साहात करण्यात आली साजरी. वाण घेण्यासाठी श्री तुळजाभवानी मंदिरात महिलांची गर्दी. सातारा तालुक्यातील आणेवाडी टोलनाका येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा टोल माफीसाठी रस्ता रोको. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन घेतले मागे. रेशन दुकानदार मागण्या मान्य न झाल्यास एक फेब्रुवारीपासून पुन्हा दुकान बंद आंदोलन करणार. मंत्री छगन भुजबळ यांच्याबाबत बेताल वक्तव्य थांबवावे, रासपचे लोकसभा अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी केली मागणी. सातारा जिल्हा पोलीस दलातील दहा पोलीस निरीक्षकांसह चव्वेचाळीस पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या. सातारा शहरातील आकाशवाणी झोपडपट्टीतील रहिवाशांचा घरकुल योजनेला विरोध. जिल्हाधिकारी कार्यालयावर सोळा जानेवारी रोजी काढणार मोर्चा. चुकीचे उपचार करणाऱ्या डॉक्टरावर गुन्हा दाखल करा, जिल्हाधिकारी यांच्याकडे सातारा तालुक्यातील शिवथर येथील पीडितांनी केली मागणी. सातारा शहरातील तालीम संघाच्या मैदानावर क्रिकेटच्या सामन्याच्या वेळी आमदार शिवेंद्रराजे यांनी केली बॅटिंग.